चला मंडळी, तर आता जस्ट कडाक्याची थंडी पडायला लागलेली आहे आणि आता आपण बनवूया मस्तपैकी भरलेलं कारलं, तेही मस्त झणझणीत आणि गरमागरम मस्तपैकी चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा तुम्ही जेवणासोबत असंही एक घेऊन खाल्लं तरी हे खूप टेस्टी लागतं. बनवायला खूप सोपं आहे आणि शिजायलाही लवकर शिजलं जातं. फक्त हे बनवण्याची जी प्रोसेस आहे किंवा बनवण्याची जी पद्धत आहे ती बघूया आणि ती सोप्या पद्धतीने कसं बनवलं जाईल ते सुद्धा बघूया. एकदम सोपीच पद्धत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे घेतलेले आहे मी एकदम कवळे कवळे मस्तपैकी कारले. तर मी जे कारले आहेत तर फ्रेशच आणलेले आहेत बाजारातून, बघू शकता एकदम फ्रेशच दिसत आहेत तुम्हाला. आणि एक पाव फक्त कारले होते हे. आता या कारल्यांना मी असा सरळ सरळ उभा कट मारून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये भरले मीठ, कारण की कारलं बनवताना आपण जेव्हा तेलात फ्राय करतो त्याला मसाले लागतात तेव्हा त्याचा वरचा कडूपणा तर निघून जातो, पण आतून ते थोडंसं कडसर राहतं, म्हणून आपल्याला थोडंसं फक्त 5 ते 10 मिनिट ह्याला मीठ लावून असं साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत मीठ मुरलं जाईल आणि थोडासा त्याचा कडूपणा कमी होईल. तर आपली ही कारल्याची भाजी अजिबात कडू होणार नाही. तर ह्यामध्ये वरती पण थोडंसं मी मीठ लावतीये असं, आणि असंच हे 5 ते 10 मिनटं किंवा तुम्ही अर्धा तास रेस्टसाठी ठेवलं तरी चालेल. मी फक्त 10 मिनिट ठेवले होते. 10 मिनिट ठेवले तोपर्यंत आपण इथं मसाला भाजून घेऊया. तर मसाला खूप सोपी पद्धत आहे, कुणीही बनवू शकतं आणि कुणाचीसुद्धा रेसिपी बिघडणार नाही, एवढी सोपी रेसिपी आहे. तर आपल्याला कारले असतील तेवढं आपल्याला इथे शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर मी इथे घेतले 2 मूठ शेंगदाणे, 1 मूठ पांढरे तीळ, वाटीच्या मापाने घेतलं तर 1 वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेत. मस्तपैकी ह्याला असं पहिले शेंगदाणे कमी गॅसवर भाजून घ्यायचेत आपल्याला. नंतर त्यामध्येच आपल्याला तीळ घालायचे आहेत आणि असे तडातडा फुटेपर्यंत किंवा फुलेपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत. लगेच त्यामध्ये टाकायचे आहेत लसणाच्या पाकळ्या. बघू शकता म्हणजे हलक्या हलक्या लसणाच्या पाकळ्या फ्राय झाल्या म्हणजे आपल्याला मसाल्यामध्ये त्याचा डार्क वास येणार नाही म्हणून. आता शेंगदाणे तर छान खरपूर भाजले गेलेच आहेत, तीळसुद्धा उडायला लागलेत, खूप छान फुललेत, तीळसुद्धा उडायला लागलेत. म्हणून आपण काय करायचं, एका वाटीमध्ये हे काढून घेतलं होतं मी आणि आता मस्तपैकी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं. त्यामध्ये घालायचं आहे आपल्या आवडीनुसार लागेल तेवढं लाल तिखट, थोडीशी हळद घालायची आहे, हळद जास्त घालण्याची गरज नाही. एक छोटा चमचा धन्याची पावडर टाकलेली आहे मी. त्यानंतर आपला घरातला जो माझा सिक्रेट मसाला आहे तो मसालासुद्धा ह्यामध्ये घातला आहे. 2 सुकलेली मिरची घातलेली आहे, मिरची जास्त तिखट नाही आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे मसाल्यामध्येच आणि असं मस्तपैकी तोडून कवळा लच्च कोथिंबीर घातलेलं आहे आणि खूप छान सगळे फ्लेवर एकत्र झाले ना, मसाल्याचा वास एकदम जबरदस्त येतो बघा. आता हा जो मसाला आहे ना तर बघू शकता असं जाडसर आपण वाटलाय, बारीक करायचं नाही. त्यानंतर हे जे कारले आहेत ना तर ह्याला बघू शकता मिठाचं पाणी सुटलं होतं आणि मी फक्त ते कारले असे साईडला काढून घेतलेत. त्यातलं मीठ वगैरे आपल्याला काय काढायचं नाही, कारण मसाल्यामध्ये मीठ कमी वापरलं आहे. आता हा जो आपला तयार मसाला आहे हा मसाला आपल्याला मस्तपैकी कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे असा. आणि मसाला भरताना एक काळजी घ्यायची, हा मसाला होईल तेवढा आपल्याला दाबून घ्यायचा आहे, कारण की भाजी शिजेपर्यंत कसाच तो मसाला बाहेर यायला नको आणि खाताना आपल्याला त्याचा आनंद घेता येईल.
आता ती पोरगी आली तिकडं, पोरगी आल्यावर या पुरीला बोलवायचा काय संबंध बरं? ती आली इकडं घरी ते आली इकडं, नावं बी ठेवते तर
आता मस्तपैकी असं दाबून दाबून बघू शकता मी जसा मसाला घेते ना तसा पार तो प्रेस करूनच भरते त्यामध्ये, म्हणजे हे दिसायला खायला सगळ्या पद्धतीने छान होईल.
ती ये म्हणतात घ्यायला यायचं ना मग. एवढी शिके ना ग ती, लय मोठी झाली ना.
हिवाळ्यामध्ये थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीने आपण कारलं करून खाल्लं तर खायला पण छान वाटतं. हिवाळ्यामध्ये ह्याचं सीझन असल्यामुळे आपण खूप भाज्या बनवतो ह्याच्या, तर थोड्या थोड्या वेगळ्या पद्धतीने कशा करायच्या ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण ही पद्धत एक वेळा नक्की ट्राय करा, सोपी तर आहे पण खूप टेस्टी पण आहे. बघू शकता तुम्ही सर्व कारले जे आहेत ना ते मस्तपैकी मसाला भरून इथे रेडी आहेत. आता तेल तापायला ठेवलं आहे, ह्यामध्ये घातली मी मोहरी, ह्यामध्ये काळा तीळ पडलेला होता, तेलामध्येच होता त्यामुळे मी तो काढला नाही. आणि मोहरी छान तडकली आहे. त्यानंतर टाकलं ह्यामध्ये थोडंसं जिरं, त्यानंतर कोथिंबीर हिरवा कच्चा टाकला आहे, हिंग टाकला आहे थोडासा. आणि आपल्याला ह्यामध्ये दुसरे काहीच मसाले वापरण्याची गरज नाही, ऑलरेडी आपण सगळे मसाले वापरलेले आहेत. आता ह्यामध्येच आपल्याला मस्तपैकी हे कारले ठेवून घ्यायचे. बघा किती सोपी रेसिपी आहे की नाही. सर्व कारले मस्तपैकी कढईमध्ये ठेवायचे. वाटलं तर तुम्ही जी कढई आहे ना थोडीशी रुंद गाळायची घ्या, म्हणजे तुम्हाला कारले जे परतायला आहे ना ते त्रास होणार नाही. मी थोडीशी छोटी कढई घेतली तर मला थोडे कारले परतायला थोडा त्रास झाला होता. आता आपल्याला हे अलटपलट करून घ्यायचे छानपैकी. आणि आता आपल्याला हे कमी गॅसवर जरा बराच वेळ थोडं 2 ते 3 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून काय होईल आपल्या कारल्यातलं जे पाणी आहे ना वरचं ते सगळं जळून जाईल आणि ते कडू पाणी असतं त्यामुळे ते जाळून घेणं गरजेचं असतं. आपल्याला लगेच ह्यामध्ये पाणी ओतायची घाई करायची नाही आहे. असं मस्तपैकी वरच्यावर असं खरपूस होईपर्यंत छान परतून घ्यायचे. मसालासुद्धा बाहेर निघत नाही, तुम्ही बघू शकताय. आता आपल्या कारल्याचा हळूहळू खमंग वास यायला सुरुवात झालेली आहे आणि थोडासा कलरसुद्धा बदलला आहे, तुम्ही बघू शकता. मसाल्याचा रंगसुद्धा थोडासा डार्क झालेला आहे आणि कारलेसुद्धा छान असे वरून परतल्यासारखे दिसतच असतील तुम्हाला. आणि तेलामध्ये सुद्धा छान कलर असा उतरलेला आहे. तर आता काय करायचं आहे, ह्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता. थोडं ह्याच्यापेक्षा जाड कारले असतील थोडंसं जास्त पाणी वापरा. मी इथे जवळपास 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी वापरलं. थोडंसं खालीसुद्धा सांडलं होतं चुकून, वाफ हातावर आली म्हणून. तर थोडंसं काळजीपूर्वक पाणी होतं, कारण आपलं हे तेल आणि कारले खूप जास्त फ्राय झालेले होते त्यामुळे. आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकल्यानंतर मस्तपैकी ह्याला झाकून ठेवायचं आहे. तर जवळपास मी ह्याला 7 ते 8 मिनिट झाकून ठेवलं होतं. सर्व जे पाणी आहे ते आपलं आटलं गेलं आहे किंवा ॲब्झॉर्ब झालेलं आहे कारल्यामध्ये आपल्या. तर फक्त तेल सुटले, तुम्ही बघू शकता. आणि तेल पहिल्यापेक्षा जास्त सुटलं, कारण आपण ह्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ घातले तर त्यामध्ये सुद्धा तेल असतं, त्यामुळे त्याचंसुद्धा तेल सुटलं. आणि छानपैकी मसाले आणि कारल्याचा फ्लेवर एवढा भारी, झाकण काढल्या काढल्या त्याचा वास आला, विचारूच नका. कारले मऊ झाले आणि आपला जो राहिलेला मसाला होता तो मसाला आपण ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला चपातीसोबत भाकरीसोबत खाताना या मसाल्याची मदत होईल किंवा अजून जास्त टेस्टी आपलं हे कारलं चवीला लागेल. आता छानपैकी असंच पलटून घ्यायचे किंवा परतून घ्यायचं आहे. पाणी असताना जर आपण हा मसाला टाकला तर ते कारलं जे आहे ना आपलं तर सगळं गिजगिजी होईल किंवा असं गाळ होईल. त्यामुळे आपल्याला छान ह्यातलं पाणी सगळं जिरलं गेलं का मग त्यामध्ये आपल्याला हे मसाला सुका मसाला घालायचा आहे. म्हणजे खाताना एकदम असं क्रिस्पीनेस येईल आपल्या भाजीला. थोडासा मसाला आपलं जे शेंगदाणे आहेत ना ते थोडेसे तळायला लागत होते, पण काही विषय नाही, ते सुद्धा खायला खूप भारी लागतं.
थोडासा मसाला कढईला लागून जर क्रिस्पी झाला तर ठीक आहे, फक्त त्याला जळू देऊ नका, कारण जळल्यानंतर तो कडू लागतो. आधीच आपल्या तिळामध्ये थोडासा कडवटपणा असतो, त्यामुळे त्याला जळू द्यायचं नाही अजिबात. वरती मस्तपैकी असं कोथिंबीरने गार्निश करायचं ह्याला आता, म्हणजे दिसताना कारल्यामध्ये खूप छान दिसेल आणि कोथिंबीर जर दाताखाली आलं तर एकदम टेस्टी लागेल असं खाताना. कोथिंबीर आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे त्यासाठी. आणि मस्तपैकी इथे आपले भरून कारले जे आहेत ना तर ते तयार आहेत. हे कारले तुम्ही जेवणासोबत तोंडी लावायला खाऊ शकता, वरण भातासोबत तोंडी लावायला खाऊ शकता, भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत तर एकदम भारी लागतं. मी आज हे चपातीसोबतच बनवलं होतं आणि गरमागरम मस्तपैकी चपाती आणि कारलं सर्व केलं होतं. असलं भारी जेवण झालं विचारूच नका. ह्यामध्ये फ्लेवर खूप छान उतरले. तुम्हाला जर अजून भारी टेस्ट पाहिजे असेल थोडासा यामध्ये लिंबाचा रस पिळा, पण हे कारलं अजिबात कडू झालेलं नव्हतं किंवा होणार नव्हतं, त्यामुळे मी ह्यामध्ये लिंबाचा रस अजिबात ॲड केलेला नाही आहे. आणि मस्तपैकी बघू शकता मसाला पण किती छान आपला मस्तपैकी कोरडा कोरडा मसाला झाला आहे. आता वरती परत थोडंसं कोथिंबीर गार्निश करूया ह्याच्यावरती. त्यासोबत मी घेतलं आहे लिंबू आणि कांदा मस्तपैकी हातानेच फोडून घेतला आहे. अशा मस्तपैकी गरमागरम मऊ लुसलुशीत त्याच्यासोबत दोन चपात्या घेतलेल्या आहेत. आता रोज रोज त्याच भाज्या आणि रोज रोज तसलीच रेसिपी, त्यापेक्षा ह्यापेक्षा चांगली रेसिपी मला वाटतं की हिवाळ्यामध्ये नाही आहे. आणि खूप मोठे मोठे कारले होते, बारीक कारले नव्हते जास्त हे, जसे की ते छोट्या साईजचे जे कारले असतात, मी एक वेळा त्याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याला खूप दिवस झाले. पण हे मोठ्या साईजचे कारले ह्या पद्धतीचे बनवून बघा, तुम्हाला आहे ना खूप टेस्टी लागतील. आणि ह्याच पद्धतीने बनवा म्हणजे तुमच्या घरात सर्वांना ही रेसिपी आवडेल, थोडंसुद्धा कडू होत नाही. आणि मस्तपैकी बघू शकता शिजलं पण किती छान. आता थोडंसं कारलं, थोडासा मसाला, त्याच्यासोबत मस्तपैकी आपला हा फोडून घेतलेला कांदासुद्धा घेऊया. बघू शकता मी घेते आहे. आणि त्याच्यासोबत लोणचं आणि वाटलं तर तुम्ही त्याच्यावर लिंबू पिळून घ्या. नाही घास तोंडात गेले गेला असं वाटत होतं जन्नतमध्ये गेल्यासारखं, एवढं भारी आपलं आज कारलं झालं होतं. थंडीमध्ये ह्यापेक्षा भारी रेसिपी नाही बरं का, एक वेळ नक्की ट्राय करा. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.